तर यशश्री शिंदे हत्या प्रकरणी महत्त्वाची बातमी ती म्हणजे हिंदुत्ववादी संघटनांकडून सातारा बंदची हाक देखील देण्यात आलेली आहे. यशश्री शिंदेला न्याय मिळावा यासाठी सातारा बंदची हाक देण्यात आलेली आहे. हिंदुत्ववादी संघटनांकडून सातारा बंदची हाक देण्यात आली आहे.
सकाळपासून आम्ही इथं पवई नाका सातारा येथे उभे आहे. काल बजरंग दलच्या वतीने सातारा बंदचं आवाहन केल्यानंतर आज सकाळपासून जवळपास ऐंशी ते नव्वद टक्के साताऱ्यातल्या व्यापाऱ्यांनी बंदला प्रतिसाद देत आपली दुकाने किंवा व्यवहार बंद ठेवलेले आलेले आहे. त्याबद्दल आम्ही सर्व व्यापाऱ्यांचे आभार आहोत. सर्वांनी असंच शांततेत बंद पाळून दिवसभर शांतता राखावी. त्याच्यानंतर हे जे काही कठोर कायदा करण्याविषयी आमची मागणी आहे त्या संदर्भात आपण सहकार्य करावे हीच आमची मागणी आहे.